नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर direct second year B Pharm lateral entry B Pharm D S पीला ॲडमिशन घेत आहेत, त्यामध्ये कॅप राऊंड फोर अर्थात चौथ्या प्रवेश फेरीचं जे काही इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे ते अवेलेबल झालेलं आहे. यासाठी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशनमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता डी एस पीचं पोर्टल आहे. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि डॅशबोर्डवरती आल्यानंतर इथे खाली पर्याय आहे प्रोव्हिजनल अलॉटमेंट, त्याच्यावरती गेल्यानंतर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आणि त्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता वन टू थ्री फोर लास्टला चौथ्या कॅप राऊंडच्या लिस्ट अवेलेबल झालेल्या आहेत. अर्थात तुमच्या लॉग इनमधून आता तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता लक्षात ठेवा, यापूर्वी कॅप राऊंड वनमध्ये फक्त पहिलाच पर्याय ॲटो फ्रीज व्हायचा, मात्र दुसऱ्यामध्ये पहिले तीन, तिसऱ्यामध्ये पहिले सहा आणि चौथ्या कॅप राऊंडमध्ये जे कोणतं तुम्हाला कॉलेज मिळेल ते आता ॲटो फ्रीज होणार आहे. म्हणजे चौथ्या कॅप राऊंडमध्ये जे कोणतं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल ते तुम्हाला घ्यावंच लागेल. आणि समजा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये किंवा या आधीच्या कुठल्याही कॅप राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं असेल आणि यानंतर आता Betterment झालेली झालेली नाही आहे तुमची, म्हणजे नवीन कुठलं कॉलेज मिळालेलं नाही आहे, तरी देखील चौथ्या राऊंडमध्ये या अगोदर मिळालेलं जे कॉलेज होतं ते तुम्हाला आता घ्यावंच लागणार आहे, कारण चौथ्या कॅप राऊंडमध्ये कुठलंही कॉलेज ॲटो फ्रीज होणार आहे. ठीक आहे, अर्थात आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीनं असणार आहे यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेलं होतं, तरी देखील पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगतो पुढची प्रोसेस कशा पद्धतीनं असणार आहे. अर्थात आता या ठिकाणी तुम्हाला दिनांक दोन सप्टेंबरपासून ते चार सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या ज्या संबंधित कॉलेज आहे तिथं जाऊन प्रवेशाची प्रोसेस आहे ती क-, पूर्ण करून घ्यायची. सुरुवातीला जे सेल्फ ए आर सी असतं, अर्थात तुम्ही भरलेली माहिती करेक्ट आहे आणि सीट ॲक्सेप्टन्सची फी यापूर्वी तुम्ही भरली नसेल तर आत्ता पहिल्यांदाच कॉलेज मिळाला असेल तर एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. आणि संबंधित कॉलेजमध्ये दोन ते चार सप्टेंबरच्या दरम्यान सायंकाळी पाच वाजेपर्यंत कधीही जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला जे काही फॉर्मची प्रोसेस आहे ती तुमच्या स्वतःच्या लॉग इनमधूनच करून घ्यायची आहे. आणि ही देखील आता जी काही सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्या देखील तुम्हाला स्वतःच्या लॉग इनमधूनच करून घ्यायचे आहेत. इतर तुमच्या काही शंका असतील त्या कमेंट करा, त्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत बनवला जाईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.